लोकसभेला साहेबांची शेवटची निवडणूक होती आता ही शेवटची असल्याचं काही जण सांगतायत पण पोरासारखा पुतण्या सोडला आणि थेट नातवाकडेच लक्ष दिलं असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं यावर बोलताना रोहित पवार म्हणाले की शरद पवार हे कुठलीही निवडणूक लढत नाहीत ते मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये मा आहेत त्यामुळे भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विकासावर बोलायला पाहिजे आणि म्हणून हे राजकारण वेगळ्या लेवलला न जाता विकासावर आणि जनतेच्या भल्यावर जायला पाहिजे असं मला वाटतं लोकसभेला साहेबांची शेवटची निवडणूक होती आता ही शेवटची असल्याची काही जण सांगत आहेत पण असं अजित पवारांनी पवार साहेब एक तर कुठलीही निवडणूक तिथं लढत नाहीत ते मार्गदर्शक या भूमिकेमध्ये आहेत आणि पवार साहेब मार्गदर्शन आत्तापर्यंत करत आलेलेच आहेत आणि उद्याही ते करणार आहेत आता कोण काय बोललं कशावर का माझं एकच मत आहे की विकासावर आपण बोलूया भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विचारावर बोलू विकासावर बोलू आणि लोकांवर बोलू मी हे राजकारण परत एकदा वेगळ्या लेवलला न जाता विचार विकास आणि लोकं याच्यावर जास्त बोलणं उचित ठरू